कासेगाव येथील तो खून अनैतिक संबंधाच्या संशयावरूनच. चोवीस तासात खुनाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश. तीन संशयित आरोपींना अटक, बावीस ऑगस्टपर्यंत पोलीस कस्टडी. कासेगाव तालुका वाळवा येथील पांडुरंग भगवान शीद हे दिनांक सोळा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता दुचाकीवरून त्यांच्या शेतात जनावरांचे दूध काढण्यासाठी जात असताना कासेगाव वाटे वाटेगाव हद्दीवरती असणाऱ्या सांजरबळीचा माळ या ठिकाणी दोन अज्ञात व्यक्तींनी बंदुकीतून दोन गोळ्या झाडून त्यांचा निर्घृण खून केला होता. मात्र हा खून कोणत्या कारणावरून झाला हे उघड होत नव्हते. यासाठी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी व सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर व इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली कासेगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी हरिश्चंद्र गावडे, कुरपळ पोलीस स्टेशनचे प्रभारी विक्रम पाटील, बाजीराव पाटील सह चार टीम तयार करून तात्काळ तपासाची चक्रे हलवण्यात आली. यामध्ये C C T V footage व गोपनीय माहितीनुसार सुरेश नारायण ताटे राहणार इस्लामपूर, विशाल जयवंत भोसले राहणार कामेरी व शिवाजी भीमराव भुसाळे राहणार मूळगाव उजळम, तालुका बसवकल्याण, जिल्हा बिदर व सध्या राहणार महादेवनगर इस्लामपूर या तीन संशयित आरोपींची नावे समोर आली. यांना रात्री उशिरा ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता सुरेश ताटे यांच्या पत्नीशी मयत व्यक्तीचे अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. या संशयावरून पांडुरंग शीद यांचा यांच्या खुनाची सुपारी विकास भोसले व शिवाजी पिसाळ यांना सहा लाख रुपयांना दिली असल्याचे सुरेश ताटे यांनी कबूल केलं. यावरून त्यांना आज न्यायालयात हजर केले असता दिनांक बावीस ऑगस्टपर्यंत पोलीस कस्टडी मिळाली असल्याची माहिती इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. सदर कारवाईमध्ये माननीय पोलीस निरीक्षक श्री श्री राहीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री हरिश्चंद्र गावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार तसेच सहाय्यक सहाय्यक पोलीस पोलीस निरीक्षक रुपाली बोबडे, पोलीस उपविभागीय पोलीस उपनिरीक्षक श्री जयनाथ जयनाथ चव्हाण तसेच पोलीस उपनिरीक्षक बाजीराव पाटील व पोलीस उपनिरीक्षक सुरेश पाटील व पोलीस उपनिरीक्षक आनंदा चव्हाण यांनी यामध्ये सहभाग घेतला.